उपमुख्यमंत्री अजित पवारांनी निवडणुकीसाठी थेट शरद पवारांनाच आव्हान दिलंय. आता काका का असा प्रश्न लिहून प्रचार केला पाहिजे असं अजित पवार म्हणाले. सका पाटलांचा प्रचार करताना पा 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 ही घोषणा जॉर्ज फर्नांडिस यांनी दिली होती आणि पापा पा म्हणजे पाटलांना पाडलं पाहिजे अशी ती घोषणा होती. आता अजित पवारांनी काका का अशी घोषणा दिली आहे. लोकसभा निवडणूक महत्त्वाची आहे आणि त्यासाठी जिल्ह्यामध्ये 3 पक्ष एकत्र मिळून बैठका घ्या अशी सूचना शरद पवारांनी बैठकीत केली. शरद पवार हे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांसोबत लवकरच राज्यव्यापी दौरा करणार आहेत. जिल्हा स्तरावर महाविकास आघाडी म्हणून काम करा अशा सूचना पवारांनी केल्या. शरद पवार गटाकडून पुण्याच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवायची इच्छा मंगलदास बांदल यांनी व्यक्त केली. त्यामुळे पवार गटातही इच्छुकांची संख्या वाढली आहे. तर सुप्रिया सुळे यांनी बांदल कोण असं म्हणत त्यांना सुनावलंय. नागपूर काँग्रेस शहर अध्यक्ष आणि पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे यांनी आपण काँग्रेस सोडून जाणार नसल्याचं स्पष्ट केलं. अशोक चव्हाण काँग्रेस सोडून भाजपत गेल्यानंतर विकास ठाकरे हेही त्यांच्यासोबत जाणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. या पार्श्वभूमीवर विकास ठाकरे यांनी आपण काँग्रेससोबतच राहणार असल्याचं स्पष्ट केलं. आपण काँग्रेस प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर एकही निवडणूक हरलेलो नाही, पक्ष कायम आपल्या पाठीशी राहिलाय अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली. नाव न घेता त्यांनी अशोक चव्हाणांना या निमित्तानं टोला लगावला. उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा फडणवीसांवर निशाणा साधला. हे फडणवीस नाहीत तर फोडणवीस आहेत आणि दुसऱ्यांची घरं फोडण्याचं काम ते करत असल्याची टीका त्यांनी केली. फडणवीसांचा उल्लेख त्यांनी घर फोड्या मंत्री असा केला, तर शिंदेंवरही त्यांनी तोफ डागली. शिंदेंना दाढी सांभाळता येत नाही, त्यांना धनुष्यबाण काय पेलवणार असा टोला ठाकरेंनी लगावला. शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी गद्दारी केली अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. शिवसेना संपवण्याचा प्रयत्न झाला आणि चोरांमध्ये हा गद्दार सामील झाला. त्यांना भगव्याला कलंक लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना गाडलंच पाहिजे असं आवाहन उद्धव ठाकरेंनी कोपरगावच्या भाषणात केलं. महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षानं सोलापूरच्या माढा लोकसभा मतदारसंघात विजय निर्धार मेळावा घेणार आहेत आणि त्याला स्वतः महादेव जानकर उपस्थित राहणार आहेत. माढामधून जानकर लोकसभेची निवडणूक लढवणार असल्यानं रासप विजय निर्धार मेळावा घेणार आहेत, तर भाजप उमेदवाराविरोधात जानकर निवडणूक लढणार आहेत. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, उपाध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. मुंबईमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत पक्ष कार्यालयात हा पक्ष प्रवेश झाला. काही दिवसांपूर्वी अकोल्यातल्या शिंदे गटाचे पदाधिकारी संदीप पाटील यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला होता.
रत्नागिरीतल्या दापोली इथल्या साई रिसॉर्ट प्रकरणात आमदार अनिल परब यांचे निकटवर्तीय सदानंद कदम यांना सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. ईडीच्या अटकेनंतर तब्बल 11 महिन्यानंतर त्यांना जामीन मिळाला. दापोली मुरुडमध्ये नियमांचं उल्लंघन करून समुद्रकिनारी साई रिसॉर्ट बांधण्यात आल्याचा आरोप भाजपचे किरीट सोमय्या यांनी केला होता. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांना नवी मुंबईतल्या तळोजा जेलमध्ये हलवलं. उल्हासनगरमधल्या चोपडा न्यायालयानं गणपत गायकवाड आणि त्यांच्या 2 साथीदारांची पोलीस कोठडी रद्द करून न्यायालयीन कोठडी सुनावली आणि त्यानंतर मोठ्या पोलीस बंदोबस्तात त्यांना पोलिसांनी तळोजा जेलमध्ये आणलं.
आणि गर्वाची बाब आहे.
मनोज जरांगेंनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केल्यामुळे आता सरकारची चांगलीच धावपळ सुरू झाली आहे.
आणि भाऊंच्या डोक्यामध्ये विदर्भाचा हात त्याच्या पेक्षा मी त्या पदावर काम केलेलं आहे.
मराठा आरक्षणासाठी 20 फेब्रुवारीला विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलंय आणि याच अधिवेशनात मराठा आरक्षणाचा कायदा पारित होण्याची शक्यता आहे.
या राज्याची निर्मिती झाली. कदाचित कमी माझ्या सहकाऱ्यांना माहिती नसेल.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मराठा उपसमिती बैठकीमध्ये विशेष अधिवेशनाबाबतचा निर्णय झालाय.
विसंगत आहे. एका शिक्षकाने अशा प्रकारे त्या ठिकाणी.
नारायण राणेंनी जरांगेंवर घणाघाती टीका केली. पंतप्रधान मोदींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही म्हणणाऱ्या जरांगेंना मोदी येतील तेव्हा जागेवरून हालून त्यांनी दाखवावं असं आव्हान राणेंनी दिलं. तर तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल, आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटकं करावीत असं नारायण राणे म्हणाले. मराठा समाजाला दिलेल्या आश्वासनाची मुख्यमंत्र्यांनी अजून पूर्तता केली नसल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी नाशिकच्या सिन्नरमध्ये केला. एकनाथ शिंदे अनेक आश्वासनं देतात मात्र ती पूर्ण करत नाहीत अशी टीका त्यांनी केली. मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे खासदार पुत्र भाजप संपवत असल्याचा आरोप त्यांनी केला. मनोज जरांगेंनी जालन्यामधून लोकसभा निवडणूक अपक्ष लढावी असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलं. त्यामुळे लोकसभेच्या माध्यमातून गरीब मराठ्यांचा प्रश्न सुटू शकतो आणि जरांगेंनी कुठल्याही पक्षातून लढू नये असा सल्लाही प्रकाश आंबेडकरांनी दिला. मनोज जरांगेंची मराठा समाजाला गरज असून त्यांनी काळजी घ्यावी असं आवाहन ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी जरांगेंना केलंय. तर सरकारनं अधिसूचना जारी केली आहे. 17 फेब्रुवारीपर्यंत आक्षेप नोंदवायचे आहेत. निघालेली अधिसूचना ही त्यांच्या मागणीनुसारच निघाल्याचं तायवाडे म्हणाले.
डॉक्टरांची जो नवीन व्यवस्था आहे, त्यामुळे डॉक्टरांनी काल त्यांना तपासणीसाठी आग्रह धरला होता प्रशासनाच्या उमरवड्यावर
मराठा सोडा, राजकारण सोडा, पाटील आप आगे
धाराशिवमध्ये मराठा कार्यकर्त्यांनी भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन केलं. तसंच राणा जगजितसिंह पाटील यांनी फोन लावून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी आपलं बोलणं करून देण्याची मागणी आंदोलकांनी केली. त्यांच्या घराच्या गेटबाहेर आंदोलन करण्यात आलं. नाशिकच्या सटाण्यामध्ये सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात बोंबाबोंब आंदोलन केलं. यावेळी जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून कार्यकर्त्यांनी लाक्षणिक उपोषण केलं. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. नाशिकमधल्या चांदवड इथं सकल मराठा समाजानं जरांगे समर्थनार्थ कडकडीत बंदची हाक दिली होती. या पार्श्वभूमीवर काल सर्व व्यावसायिकांनी दुकानं बंद ठेवत मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा दर्शवला. मनमाडच्या नांदगावमध्ये बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बंदमुळे शहरामध्ये सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळाला. बाईक रॅली काढून बंदचं आवाहन करण्यात आलं होतं आणि यावेळी मराठा आरक्षण अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्याची एकमुखी मागणी करण्यात आली. परभणीमध्ये जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून कडकडीत बंद पाळण्यात आला. कालच्या बंदला शहरातल्या व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे बंद ठेवला, त्यामुळे सर्व व्यवहार ठप्प होते. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील इंटर्नशिप विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनामध्ये भरीव वाढ झाली आहे. त्यांना आता दरमहा 18,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे आणि या मागणीसाठी मार्चच्या डॉक्टरांनी संपाचा इशारा दिला होता. त्यानंतर मार्चची वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याबरोबर बैठक झाली होती. त्यानुसार हा निर्णय घेण्यात आला. सोलापूरमध्ये साजरे होणारे विविध कार्यक्रम आणि उत्सव हे डीजे मुक्त करण्यासाठी पोलीस आयुक्त राजकुमार यांनी पुढाकार घेतलाय. पोलीस आयुक्तालयामध्ये शांतता समितीच्या बैठकीमध्ये स्वतः आयुक्तांनी डीजे लावून प्रात्यक्षिक दाखवलं आणि चुकीच्या पद्धतीनं डीजे आणि फ्लेक्स लावणाऱ्यांना कठोर कारवाईचा इशाराही दिला. जागतिक बँक समितीनं कोल्हापूरला भेट दिली. जिल्ह्यातल्या महापूर संदर्भामध्ये अभ्यास करून महापुराचं पाणी नियंत्रित करण्यासाठी हा दौरा होता. यासाठी कोल्हापूर शहरासह जिथे पूरपरिस्थिती उद्भवते त्या ठिकाणी जाऊन समितीनं पाहणी केली. पश्चिम महाराष्ट्रातल्या पुराचं पाणी इतर दुष्काळग्रस्त भागात वळवता येईल का याची यामध्ये चाचपणी केली गेली. यवतमाळमध्ये 3187 शासकीय कर्मचाऱ्यांनी गरिबांना मिळणाऱ्या स्वस्त धान्यावर डल्ला मारलाय. रेशन कार्डवरचं नाव आधार कार्डशी लिंक केल्यानंतर हा प्रकार समोर आलाय. तब्बल 1,00,262 शिधापत्रिकांचं शासकीय कर्मचारी हे लाभार्थी असल्याचं यामध्ये आढळलंय. त्यांची पडताळणी करून कारवाई केली जाईल असं जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी सांगितलंय. कल्याण बाजारपेठेतले नागरिक 24 वर्षांपासून पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. रस्ता रुंदीकरणामुळे बाधित झालेल्या त्यांच्या पुनर्वसनाचे आदेश उच्च न्यायालयानं महापालिकेला दिले, तरीही कल्याण डोंबिवली महापालिका दुर्लक्ष करते. त्यामुळे जागरूक नागरिक फाउंडेशन माध्यमातून त्यांनी 3 दिवसांपासून धरणं आंदोलन पुकारलंय.
अकोल्यामध्ये शेतकरी मुलामुलींनी व्हॅलेंटाईन डे अनोख्या पद्धतीनं साजरा केला. आपला पहिला व्हॅलेंटाईन म्हणजे आमचा शेतकरी आणि शेती आहे आणि त्यांची नेहमी सुरक्षा करावी याकरता थेट जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी गुलाबाची फुलं देऊन विनंती केली. सुमारे 150 शेतकरी मुलं मुली या अनोख्या मोहिमेमध्ये सहभागी झाले. शालेय पोषण आहारामध्ये बेदाण्याचा समावेश केल्याचा राज्य सरकारच्या निर्णयाचं सांगलीमध्ये स्वागत करण्यात आलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जिल्हाधिकारी साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. शालेय पोषण आहारामध्ये बेदाणा समावेशाची मागणी अनेक वर्षांपासून स्वाभिमानी संघटना करत होती. उद्योजक सायरस पुनावाला यांना भारतरत्न देण्यात यावा अशी अपेक्षा शरद पवार यांनी व्यक्त केली. पुण्यामध्ये वनराई फाउंडेशनतर्फे दिला जाणारा मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार सायरस पुनावाला यांना प्रदान करण्यात आला आणि त्यावेळी ते बोलत होते. पुनावाला यांचं लस निर्मिती क्षेत्रामध्ये मोठं योगदान असल्याचं पवार म्हणाले. नवी मुंबईतल्या शासकीय कार्यालयामध्ये रिपब्लिकन सेनेनं धार्मिक पूजेला विरोध केला. शासकीय GR नुसार कार्यालयामध्ये धार्मिक पूजा करता येत नाही, केवळ सरकारी कार्यक्रमच करता येतात. त्यामुळे संविधानाचा मान राखण्यासाठी वरिष्ठांना पत्र पाठवून कारवाईची मागणी केली जाणार आहे. पुण्यामध्ये पत्रकार निखिल वाघे, ॲडव्होकेट आसिफ सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्यावरील हल्ल्याचा अहमदनगरमधल्या पारनेरमधील पत्रकारांनी निषेध केला. हल्लेखोरांवर कारवाईच्या मागणीचं निवेदन राज्य पत्रकार संघानं तहसीलदार आणि पोलिसांना दिलं. हा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरील हल्ला असल्याचा आरोप त्यांनी केला. अकोल्यातल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ पार पडला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल रमेश बैस, कृषी मंत्री धनंजय मुंडे ऑनलाईन उपस्थित होते. यावेळी सुमारे 3500 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. UAE मध्ये सर्वात मोठं हिंदू मंदिर आता उभारण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं. तब्बल 70,000 चौरस मीटर क्षेत्रात या मंदिराची उभारणी करण्यात आली आणि यासाठी तब्बल 700 कोटी रुपयांचा खर्च आलाय. 108 फूट उंच या मंदिरामध्ये 40,000 घनमीटर संगमरवरी आणि 1,80,000 घनमीटर वाळूचा खडक वापरण्यात आला. वाशिममधल्या मानोरा शहरामध्ये सेवालाल महाराजांच्या 285व्या जयंतीनिमित्तानं रॅली काढण्यात आली. यामध्ये तरुण मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. यावेळी संजय महाराजांच्या हस्ते सेवालाल महाराजांना भोग भंडारा अर्पण करण्यात आला. परभणीतल्या पाथरी साईबाबा तीर्थक्षेत्रासाठी 91 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय आणि त्यापैकी 50 कोटी जमीन अधिग्रहण आणि प्रशासकीय खर्चासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आला. याआधी पाथरी तीर्थक्षेत्र विकासासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी 100 कोटींचा निधी मंजूर केला. शिर्डीकरांनी त्याला विरोध केला होता.
अजित पवार गटाच्या स्वराज्य यात्रेचं बदलापूर शहराच्या प्रवेशद्वारावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलं. आबालवृद्ध विविध पारंपरिक वेशात या यात्रेत सहभागी झाले. शिवजयंतीला म्हणजेच 19 फेब्रुवारीला रायगडावर या यात्रेचा समारोप होणार आहे. अमरावतीत नियम धाब्यावर बसून रेड्यांची झुंज लावण्यात आली. तिवसा तालुक्यातल्या तळेगाव ठाकूर गावात ही घटना घडली आणि या झुंजी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. संभाजीनगरमधल्या बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये व्हॅलेंटाईन डेला विरोध करण्यासाठी अज्ञात संघटनेचे काही कार्यकर्ते घुसले आणि त्यांनी भगव्या कपड्यांना चेहरा लपवला होता. विद्यार्थी संघटनेनं सांगितलंय तसं त्यांच्या हातामध्ये काठ्या आणि तलवारी सुद्धा होत्या. मात्र विद्यार्थी जास्त संख्येने असल्यानं त्यांनी पळ काढला. जळगावच्या चोपडा तालुक्यातल्या प्रकल्पग्रस्तांचे मध्यस्थी आणि वकिलांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आवारात वाद झाला. बुधगावमधल्या 21 शेतकऱ्यांची जमीन तापी निम्न प्रकल्पाखाली गेलेली आहे आणि त्यांच्या मोबदल्याची रक्कम आलेली आहे. मात्र वकिलांची टक्केवारी आणि फी बाकी असल्यानं वाद झाला. यावेळी मध्यस्थाला जीवे मारण्याची धमकी वकिलांनी दिली. साताऱ्यामध्ये फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली लाखो रुपये लुबाडणाऱ्याला मुंबई पोलिसांनी बेड्या ठोकल्या. आरोपी आकाश पवार यांना स्वतःला फॉरेक्स मार्केट ट्रेनर सांगून तक्रारदार महिलेकडून 2,87,000 रुपये उकळले. त्यावर सुरुवातीला चांगला परतावा देऊन नंतर तो टाळाटाळ करू लागला. पोलिसांनी त्याच्याकडून 97 हजारांची रोकड जप्त केली. पनवेलमधल्या उसरली शेवकर गावातील एका फार्म हाऊसमध्ये 6 चोरांनी चोरीचा प्रयत्न केला. मात्र फार्म हाऊसवर किमतीऐवजी नसल्यानं त्यांना रिकाम्या हाती परतावं लागलं आणि हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही चित्रित झाला. नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना पोलिसांनी दिल्या.